नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत विशेष माहिती मकर संक्रांतबद्दल. नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि या नवीन वर्षाच्या अनुषंगाने जे काही नवीन सण सुरू झाले त्यातला पहिला पहिला सण अर्थातच मकर संक्रांत. या मकर संक्रांतीला वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. यंदा मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असून या दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आहे आणि म्हणूनच मग असा संभ्रम पसरवला जातोय की या एकादशीच्या दिवशी आपण पूर्वाप्रमाणे पूर्वापार चालत आलेल्या परंपरेप्रमाणे जो काही आपण नैवेद्य बनवतो किंवा जे काही आपण कुळाचार करत असतो त्यात काही बदल करायचे आहेत का, त्यात काही वेगळेपण असणार आहे का, या सगळ्या गोष्टींची जी काही माहिती आहे ती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यात प्रामुख्याने सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जे काही तुमच्याकडे कुळाचार केले जातात या कुळाचाराअंतर्गत जे काही तुम्ही करणार आहात त्यात प्रामुख्याने काही भागात पूर्णवर्णाचा स्वयंपाक केला जातो आणि सवाष्ण जेव घातले जातात किंवा मग काही भागात आगारी टाकली जाते, आगारी दिली जाते. आणि मग आजच्या या एकादशीच्या अनुषंगाने प्रत्येकालाच असा प्रश्न पडलेला आहे की आपण ह्या सवाष्ण पित्राच्या सणाचा जो काही जशा पद्धतीने आपण पूर्वापार साजरा करत आलेलो आहोत त्याच पद्धतीने साजरा करायचा आहे किंवा नाही, किंवा मग त्यातल्या त्यात जर समजा एखाद्या व्यक्तीला सवाष्ण जेवायला बसवायचं आहे, बोलवायचं आहे आणि त्यात जर एकादशीसारखा उपवास असेल तर आपण काय करायचं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मात्र त्यासाठी हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागेल. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याच अनुषंगाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला सुद्धा विसरू नका. मकर संक्रांत अर्थातच सूर्याची सेवा. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या संक्रमणाला, त्या सूर्याच्या संक्रमणाला मकर संक्रमण असं म्हणतात. आणि मग म्हणूनच प्रत्येक वर्षी चौदा जानेवारीला हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. कधी कधी अपवादाने पंधरा जानेवारीला सुद्धा मकर संक्रांत येते, परंतु आजचा या वर्षाचा जो काही दोन हजार सव्वीस मधला मकर संक्रांतीचा जो काही पर्वकाळ आहे तो दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. काळात स्नान दान पुण्य करण्याला विशेष महत्त्व आहे आणि त्याच अनुषंगाने काही भागात पितरांसाठी विशेष सेवा करण्याचा सुद्धा प्रघात आहे. पितरांच्या नावे केलेलं दान या दिवशी खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यातल्या त्यात यंदाच्या मकर संक्रांतीला षटतिला एकादशी आल्याने या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. ते या अर्थाने की या दिवशी सूर्याची सेवा, सूर्याची ऊर्जा प्राप्त केली जाते, सेवाची सूर्याची सेवा केली जाते. आणि त्यातल्या त्यात यावर्षी भगवान विष्णूंचा महत्त्वाचा असलेला दिवस म्हणजेच एकादशी.
पौराणिक ग्रंथांमध्ये जर तुम्ही उल्लेख बघितला तर या एकादशी तिथीचं प्रत्येक एकादशी तिथीचं एक वेगळेपण आहे आणि ह्या एकादशी तिथीला षटतिला एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजेच तिळाचा सहा प्रकारे वापर केला जातो अशी ही एकादशी. या प्रत्येक एकादशीला जसं भगवान श्री हरिविष्णूंचं पूजन केलं जातं तसंच या एकादशीला सुद्धा या भगवान श्री हरिविष्णूंच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. सोबतच या दिवशी मकर संक्रांत असल्याने सूर्याची ऊर्जा सुद्धा आपल्याला मिळणार आहे. फक्त जो काही प्रश्न आहे तो प्रश्न या स्वरूपाचा आहे की जे आपण पूर्णवर्णाचा स्वयंपाक करतो त्यात पितरांच्या नावे एक सवाष्ण जेवू घालतो किंवा मग पितरांच्या नावे काही भागात आघारी दिली जाते, तर या सगळ्याचं उत्तर कसं असेल तर त्या बाबतीत आपण सगळ्यात आधी जाणून घेऊया. संक्रांत म्हटली तर काही भागात विशेषतः पितरांसाठी स्नान दान पुण्य केलं जातं, पण त्यासोबतच काही भागात पूर्णावरणाचा स्वयंपाक करून आघारी दिली जाते आणि सवाष्ण भोजन करवलं जातं. आता हे सवाष्ण भोजन करवायचं आहे किंवा आघारी द्यायची आहे त्या बाबतीत जाणून घ्यायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसा तुमचा कुळाचार आहे त्याच पद्धतीने तुम्ही हा उत्सव साजरा करायचा आहे. त्यात कुठल्याही प्रकारे वेगळा बदल करण्याची अजिबात गरज नाही आहे. त्यातल्या त्यात ज्यांच्याकडे सवाष्ण जेवायला बोलवायचं आहे त्या सवाष्णाचा उपवास फक्त एकादशीचा नसावा. ज्या व्यक्तींना एकादशीचा उपवास आहे त्यांनी तो नियमित जसा करतात त्या पद्धतीनेच एकादशीचा उपवास करावा. तुम्हाला तिळगुळ एकादशीला चालू शकतो. संक्रांतीपासून तर येणाऱ्या रथसप्तमीपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्ही उपवास जरी असेल तरी तिळगुळाचं भक्षण करणं, सेवन करणं चालूच शकतं, त्याला काही अडचण नाही. म्हणून या दिवशी तिळगुळाचा प्रसाद तुम्ही खाऊ शकतात. एवढंच नाही तर कुठल्याही विठ्ठल मंदिरात किंवा कुठल्याही विठ्ठलाचं रूप म्हणजेच विष्णूचं रूप कुठल्याही विष्णू मंदिरात सुद्धा तुम्ही पूजन करू शकतात आणि तिळाचा प्रसाद, तिळगुळाचा प्रसाद दानही करू शकतात किंवा प्रसाद भक्षणही करू शकतात. त्यानंतर दुसरा प्रश्न असा येतो की आगारी टाकावी का? कुठल्याही प्रकारे पितरांना, आत्म्याला उपवासाचा काहीही संबंध नसतो आणि म्हणूनच तुम्ही जो स्वयंपाक करणार आहात त्या स्वयंपाकाची आगारी टाकू शकतात. काही लोक म्हणतात की तुम्हाला उपवासाचे पदार्थ केले पाहिजे, मुळीच तसं न करता जो तुमचा कुळाचार आहे ज्या पद्धतीने तुम्ही कायमस्वरूपी पूर्णवर्णाचा स्वयंपाक करत आलात किंवा इतर भागात जे काय करत असतील त्या पद्धतीनेच तो स्वयंपाक करून त्या पद्धतीनेच तो उत्सव साजरा करावा. एकादशीचं कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. मात्र ज्या लोकांना एकादशी उपवास आहे त्या लोकांनी फक्त उपवास करावा, नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. याच पद्धतीचं नियोजन आपलं मकर संक्रांतीचं असणार आहे. नंतर ही संक्रांत, संक्रांतीबद्दल बऱ्याच अफवा दरवर्षी पसरवल्या जातात. अमुक एक रंग वर्ज्य आहे, अमुक एक रंगाच्या दान केलं पाहिजे, अमुक एक रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजे, साड्या घातल्या पाहिजे. या सगळ्यांबद्दल जी काही माहिती आहे ती माहिती इत्थंभूत संपूर्ण माहिती, त्यासोबतच जे काही संक्रांतीचं वाचन आहे, पुण्यफल वाचन मला म्हटलं जातं किंवा संक्रांत फल वाचनसुद्धा म्हटलं जातं, ते संक्रांत फळाचं वाचन आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. आजच्या या व्हिडिओमधून फक्त एवढंच होतं की आपण जो उत्सव साजरा करणार आहोत षटतिला एकादशीच्या निमित्ताने किंवा षटतिला एकादशी त्या दिवशी आल्यामुळे त्यात काही बदल होणार आहे का, एवढंच फक्त आपल्याला व्हिडिओमध्ये सांगायचं होतं की यात कुठल्याही प्रकारचा बदल न करता ॲज it is तुम्ही आजपर्यंत जशा पद्धतीने हा उत्सव साजरा करत आलेला आहात त्याच पद्धतीने हा उत्सव साजरा करावा. हे संपूर्ण माहिती मोहन दाते सरांनी स्वतः सांगितलेली आहे, त्याच पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये ही माहिती प्रसारितसुद्धा केलेली आहे. एक प्रश्न आहे की आपण एकादशीच्या दिवशी भात केला जात नाही किंवा भात खाऊ नये असा जो काही प्रघात आहे, मात्र या एकादशीला जे काही तुम्ही कुळाचार करताय त्या अनुषंगाने तुम्ही जो स्वयंपाक करणार आहात, जो नैवेद्य बनवणार आहात तो तुम्ही प्राशन करू शकतात, खाऊ शकतात, कुठल्याही प्रकारची त्यात तुम्हाला अडकाठी नाही. षटतिला एकादशीला तिळाचा सहा प्रकारे वापर केला जातो आणि म्हणूनच या एकादशीला षटतिला एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. सहा प्रकारे वापर म्हणजे काय, स्नानासाठी, त्यानंतर उटणं म्हणून त्या तिळाचा वापर आपल्याला के करता येतो, तर्पणासाठी तिळाचा वापर आपल्याला करता येतो, प्रसादासाठी तिळाचा वापर आपल्याला करता येतो, तीळ तर्पणासाठी तिल होम करता येतो आणि तीळ प्रसाद भक्षणसुद्धा करता येतो. असा सहा प्रकारे तिळाचा वापर केला जातो आणि म्हणूनच या पौष महिन्यातील एकादशीला षटतिला एकादशी असं म्हटलं जातं. तर ही एकादशी आणि संक्रांत या अनुषंगाने जे काही तुमचे प्रश्न होते त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमधून आपण केलेला आहे. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. येणारा व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीचं पुण्यफल ज्याला म्हणतात ते वाचन ते आपण सांगणार आहोत. संक्रांत कशावर आलेली आहे, संक्रांतीबद्दलच्या काही अफवा आहेत त्या अफवा खरोखर रास्त आहेत का, या सगळ्याचा विचार आपण पुढच्या व्हिडिओमधून नक्की करणार आहोत. तोही व्हिडिओ आपल्यासाठी खूप उपयोगी असेल तेव्हा तोही व्हिडिओ आवर्जून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.